नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर दिसून आलाय. मुंबईसह पुण्यात देखील पावसाने हजेरी लावली आहे. अशातच भारतीय हवामान विभागाने शनिवारी महाराष्ट्रासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलाय. यावेळी हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्याच्या मध्यवर्ती भागात मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पुणे शहरातील काही भागांना हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केलाय. राज्यात वाढणार पावसाचा जोर. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार मुंबई, पुण्यासह विदर्भातील सर्व जिल्ह्यात पुढील चार ते पाच दिवस जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याशिवाय बावीस ते पंचवीस जून दरम्यान कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यात पंचवीस जूनपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या भागांमध्ये जारी केला येलो अलर्ट. राज्यातील काही भागांमध्ये येलो अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. यामध्ये वर्धा, वाशिम, यवतमाळ, जालना, परभणी, अमरावती, भंडारा, हिंगोली, नांदेड, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच या सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस बरसण्याची शक्यता आहे. हवामान अपडेट मिळवण्याकरता आता लगेच आमच्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.